आणि यानंतर इतरही घडामोडी आपण जाणून घेऊयात. जरांगेंच्या रॅलीच्या पोस्टरचं प्रकाशन बजरंग सोनवणेंकडून करण्यात आलेले आहे. बजरंग सोनवणे यांनी जरांगेंच्या पोस्टरचं प्रकाशन केलं. पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी 11 तारखेला जरांगेंच्या भव्य रॅलीत सहभागी होण्याचं आवाहन केलं. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्या बरोबर आहेत. सुरेश, बजरंग सोनवणे आणि जरांगेंची जवळीक ही सर्वश्रुत आहे, कारण निवडून आल्यानंतर निकाल लागल्या लागल्या त्या रात्री पहिल्यांदा बजरंग सोनवणे हे जरांगेंना भेटायला गेलेले होते आणि आता तर त्यांनी थेट त्यांच्या रॅलीत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. काय माहिती याबद्दल?
आज बजरंग सोनवणे यांचा नागरी सत्कार हा केजमध्ये होता आणि त्या अनुषंगाने मोठी रॅली देखील आणि मोठ्या संख्येने लोक देखील जमलेले होते. यावेळी व्यासपीठावरती manoj jarange patil यांची जी शांततेची रॅली आहे त्या रॅलीच्या पोस्टरचं अनावरण करण्यात आलं आणि त्यानंतर भाषणामध्ये देखील बजरंग सोनवणे यांनी शेवटला सांगत असताना सर्वांनी 11 तारखेच्या रॅलीमध्ये सहभागी व्हा असं देखील आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी मला काय मदत केली हे देखील आता मी तुम्हाला सांगत नाही, त्यांनी मला मदत केली असं देखील भाषणामध्ये कबुली दिली. त्याचबरोबर आभार मानत असताना सर्वप्रथम मी manoj jarange patil यांचा आभार मानतो आणि त्यानंतर पवार साहेब, म्हणजे या दोघांचं देखील आभार मानलं. आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागला त्या रात्री म्हणजे जवळपास 2 वाजता बजरंग सोनवणे यांनी manoj jarange patil यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये जे काही मराठा आंदोलन होत आहे त्याचबरोबर शांतता रॅली होती त्यामध्ये देखील आता खासदार म्हणून यांचा सक्रिय सहभाग आहे. आणि एक विशेष म्हणजे शपथ घेऊन सांगितलं होतं की manoj jarange patil यांची जी आरक्षणाची मागणी आहे ती मी लोकसभेच्या सभागृहामध्ये मांडेल, निवडणुकीच्या अगोदर असं सांगितलं होतं आणि त्यानंतर News18 लोकमतच्या मुलाखतीमध्ये देखील सांगितलं होतं.
बरोबर,
म्हणून साहजिकच आपल्याला इथं पाहावं लागेल विशाल सर की manoj jarange patil यांची आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्यामधली जी अंडरस्टँडिंग आहे ती इथे या ठिकाणी दिसून येते.
धन्यवाद या सगळ्या तपशिलाबद्दल. आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.